बिना कामाची बडबड न करता चालू करू आपण आपला व्हिडिओ. तर आपल्याला दिसतं का नाव काय? श्री क्षेत्र खंडोबा बाळे. उद्या इथं जत्रा आहे आणि उद्या काही तुम्हाला इथं मुंग्यांना चाला पण जागा नाही, एवढी गर्दी असते. हे घेतलं आहे, आता हे घेऊन जायचं वर. हे आमच्या सोलापुरातलं सगळ्यात महत्त्वाचं ठिकाण आहे. पूर्ण महाराष्ट्रातले लोक इथे तिथे. हे आता बघा, काही सुद्धा गर्दी नाही, काय सुद्धा गर्दी नाही. उद्या इथली गर्दी ना, इथं असं मी जसं चालतो ना तसं मला चालता पण येणार नाही. हे ट्रस्ट आहे, इथं सगळे देणग्या वगैरे कोण कोण काय देते ना, इथं सगळा हिशोब असतंय. सी सी टी व्ही वगैरे सगळं आहे इकडे. ते पण तिथे इथं कसं कसं असतंय ते पण बघा. इथं तेल टाकायचं, तेल वाटीत घाला. इथं आपण तेल घातलं आता. हे हे सांग की मला, हे काय? हे हे काय? अरे मला ती माहिती आहे, हे काय सांगते सांगा तर मी. तेल काय ते तेजोदीप आहे ना, ते तेल वगैरे घालते आतमध्ये वर.
मला इथे
डिकमल
अरे दोन बाजूला दोन
सगळं पिलो पिळो पिवळं सगळं इथं.
तिकडं जाऊ का? असं दाखव. होय भैया, होय भैया, होय. आता इथून पुढे तुला करतो त्याला.
उद्या लय गर्दी असते
उद्या.
इथं. भक्तनिवास, भक्तनिवासची खोली लयच बारकी आहे. हे असं भंडारा फेकते ती वर, देवाला भंडारा लावते ती.
एक दोन दुकान ना.
भैया.
किती मंदिर किती मोठं आहे बघा ही. तर त्या मंदिरावरती देव्यांचे सगळे देवी देवता आहे ना, त्यांच्या मूर्त्या कोरलेल्या त्या. ए मंदिरात जाऊ चल, हे घेऊन जायचं आहे.
वर आलं मग झालं. होय. वर आलं मग झालं.
चल की आत आत चल.
आले एक वारवाला.
अरे दिसला की वारवाला,
ए इकडे वारवाला दाखव, इकडे मारते.
कुठला वारवाला? इथं काम चालू आहे, त्यामुळे त्याचा खर खुर आवाज आला बरं का. इथे एक दिसतंय वारूवाला, हे वारूवाला आहे, हे हातावर वारू मारून घ्यायचे ते.
इथं दिगंबराला पाया पडायला आले होते सकाळी. हाय गरीब मावशी करून खाते ते, जाऊ द्या म्हणलं मी. इथं इथं ते वॉचमॅन विचारत होते.
तर आपण जाऊ मेन मंदिरामध्ये जाऊ.
नारळ फोडत नाही की आता. नको एक एक पायरी पडचेल, पाय मोडल.
हे आपल्याला आज नशीब चांगलं आहे, आपल्याला एकदम मोकळं वातावरण भेटले. पूर्ण लक्ष धर, हे पूर्ण लाकडे आहे.
दर्शन आहे का?
हे विधी कसे होते ना ते सगळे दाखवतो.
कॅश आहे का काय? काही दहा वीस रुपये काही पण
ऑनलाईन आहे सगळे आपले पैसे, ऑनलाईन पैसे आपल्याला काय करणार मग आता काय करणार?
ऑनलाईन माझ्याकडे बी आहेत रे.
असं तर बघा, आमच्या पूजा आले ना आमच्या इथं, असंच करत बसायचं. त्यांच्या पूजेला कोणी आम्ही येत येत नाही आमच्या इथे. आमच्या आधी सगळी लोक काय दिसते ना कोणा एवढं मोठं कोणा त्या देवाला माहित कसं करते काय
मी नीट करतो.
काही चाललंय कोणी.
नाही. द्या तुम्ही लावते आमच्या तुम्ही द्या नसतंय ते लावून देते इकडं.
पाया पडा. तू आम्ही कसलं भेले बाई,
काय
काय ती वारी आहे काय
माग आवाज कसला आला.
हम्म.
चला.
या ह्याची पूजा असते ना एक दिवशी अणदूरवाल्याची.
हा असते की ते दिवस काय महिन्यामध्ये त्यांची महिना दीड महिना
हम्म.
नारळ ठेवा.
नसते.
नाही नाही, ह्याच्या नवरात्रात एक दिवस येत होतं की त्याला पहिला.
आलत की पहिला, कालच येऊन गेले.
हा, गेला का येऊन?
हम्म. कोण आहे आंदोवाला?
हा, नाही ना, आम्हाला पाठ झाले लोक.
कोण आहे?
अणदूरवाला या की बाबा तिकडं म्हणायचा, येतो बाबा म्हणायचा आम्ही.
हा हा हा
आमचा देशपांडे लोकांचा पहिला मल्हारी शिवा दोघं होते ना.
हा, मग तीच आहे ना आता तिथे बी बाहेर.
हा, ते काय आता शिवाचं पोरगं येत नाही, मल्हारीची बायको बसलेली असते.
चला, आमचं चला दर्शन पूर्णपणे आता एकदम मस्त बेस्ट दर्शन भेटलं. उद्या आम्हाला दर्शन भेटलंच नसतं उद्या.
हे गुरसाई कवटळी, गुरसाई कवटळी का?
हा, नाही नाही, कळमन कवठाली काका त्यांचं चालू.
होय, वसारी सगळे जाईल.
हा, सगळं.
हं? चालवायचं वाटलं
ती ओसारी घ्यायला लागली ती याची ओसारी होती ती घरी विसरले. पण उद्या नाही की
तुम्ही आणण्या
लग्नाला
लग्नाला आलतो आम्ही. आता उद्या आहे ना कार्यक्रम, ते उद्या जत्रा आहे खरं तर,
वारं घेताय कसं? हा,
उद्या जत्रा होती म्हणून आम्ही फक्त आज लग्नामुळे इकडे सहज चक्कर टाकायला आलतो.
वारं घेताय.
वार घ्या.
तेच मी पण शांत बसलोय, कोण वारं वाला येणार ती म्हणून त्यामुळे थांबली ती. घ्या असतं काय मग आधी मी घेतो, मग तुम्ही घ्या. चालतंय, घ्या घ्या तुम्ही. घे भांडर
आता हे वारं घ्यायला लागली.
मोबाईल तुमचं.
शूटिंग कर त्यांची, व्हिडिओ कर.
हां करतोय. आता उद्या हे असे वारवाले इतके असतात ना, लय असते असले वारू घेणारे.
लोकांना त्यांना माहिती आलं. हो, ती लॉक काढून घ्या.
ए, तुझा लोक आहे.
हो देवा, माझा ना मोबाईल
त्यांचा मोबाईल आहे त्यांच्याकडे.
ते माझ्या ह्याच्या पण व्हिडिओ काढा.
त्यांचं माझ्यापेक्षा आहे, तुझा आहे.
उद्या एक व्हिडिओ ह्यांचा घेऊयात.
ते बघ, ह्यातनं काढू मला थोडं.
बरं, ह्यातनं काढून.
हे वारू घेताना असं सगळं प्रक्रिया असते यांची, विधी कार्यक्रम काय असतं ना ते असं करावं लागतंय.
ठाणं बाळ गाव मेंढापूर आणि नाव नागणे, नाव बालाजी, स्वरा शिवमल्हार ते गोड.
आपण नुसतं बघता का नाही कसं असतंय ते. ही असे असते पूर्ण स्टार्टिंगपासून.
आहैया. मैलारलिंग, आंदुरलिंग, बाळलिंग, कळमनलिंग, किल्ल्यातलं म्हसोबाचं, धारतल्या म्हसोबाचं, लक्ष्मी आईचं, मरी आईचं, महिषासुराचं, येताळाचं. आहैया. हैया.
हे असं भंडार लावावं लागतंय, मग ते शांत करतात.
आंदूर बाळ चौकानं कळमन, पाचवण कळमन, गुरुचं नाव कळमन, गुरुचं नाव काका लंबे, त्यांचा चेला सिद्धार्थ गायकवाड कवठाळीकर. बोला शिवमला कोट.
वसारी पिस्ता.